धुळे प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेऊन उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता लखपती, रस्ते खड्डेपती अशी परिस्थिती निर्माण केली आहे. धुळे जिल्ह्यासाठी प्रधानमंत्री सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी आला, परंतु धुळे जिल्ह्यातील कार्यकारी अभियंता यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात घेतल्यामुळे आज जिल्ह्यातील रस्त्यांची परिस्थिती खड्डेमय झाली आहे. यावर उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्या नालायकपणामुळे हरामखोरांची टक्केवारी मोठी वाढल्यामुळे ठेकेदारांनी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करून आपली बिले पास केली आहे. यामध्ये शिरपूर तालुका मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. शिंदखेडा तालुक्यातील ग्रामीण भागाचे रस्ते खड्डेमय झाले आहेत. साक्री तालुका व धुळे तालुक्यातील ग्रामीण भागाच्या रस्त्यांची साईड पट्टी खाऊन रस्त्यांची एस्टिमेट प्रमाणे काम न करता पास दिले, बिले पास झाले कसे? यावर उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता यांना मोठ्या प्रमाणात ठेकेदार टक्केवारी देतो म्हणून या लोकांमुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले आहे. यांच्या या नालायकपणामुळे सर्वसामान्य नागरिकांना, वाहनधारकांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यांची परिस्थिती पाहिल्यावर प्रधानमंत्री सडक योजना छोटे छोटे रक्त रस्ते तयार केले जा केले का म्हणून या सर्व कामांची पालकमंत्र्यांनी व जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी धुळे जिल्ह्यातील वाहनधारक व सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.